अ, नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, मी आहे अ, गार्डनमध्ये आले आहे. मी, अक्षरा आणि आर्विश. विशाल तर सकाळी ऑफिसला गेले आहेत. तर मग अ, घरात बसून बसून पण कंटाळा आला होता, तर त्यामुळे मी असा विचार केला की आपण अ, जाऊया इथे. आमच्या घराजवळच अ, गार्डन आहे. अ, गार्डनचं नाव आहे अ, हँगिंग गार्डन, अ, श्रीनगरमध्येच. अगदी घरापासून वॉकेबल डिस्टन्स आहे, पाच मिनटाचं पण अंतर नसेल, एवढ्या जवळ हे गार्डन आहे आणि खरंच खूप छान आहे. अ, जॉगिंग पार्क पण आहे. या व्यतिरिक्त वरती आयप्पाचं मंदिर पण आहे. अ, त्याच्यानंतर त्या साईडला अ, कालिका माताचं पण मंदिर आहे आणि वरती जर अ, डोंगरावरती बघाल तर महादेवांचं पण मंदिर आहे. असं तीन मंदिर या गार्डनच्या आजूबाजूला आहे आणि खरंच खूप छान आहे. चला थोडक्यात तुम्हाला दाखवते. तर अ, इकडे बघू शकता तुम्ही, स्टॅच्यू आहे हा आणि नाव बघा, मीनाताई तुकाराम शिंदे हाऊसिंग गार्डन. तर अ, इकडे ना जिम सेक्शन आहे, म्हणजे जे सिनियर सिटीजन आहे त्यांच्यासाठी जिम आहे, ओपन जिम. या व्यतिरिक्त खाली अ, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी दिलेलं आहे. खूप लहान मुलं खेळत आहेत आणि शिवाय आर्विश पण खेळतोय. आवाज खूप येत असेल तुम्हाला. तर आर्विश कसा खेळतोय, कसा एन्जॉय करतोय तो पण दाखवते. हे बघा, इकडे तुम्ही बघू शकता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं तर हे ओपन जिम आहे आणि तिकडे जे वरती दिसतंय ना त्या साईडने ते कालिका माताचं मंदिर आहे. जे त्या ज्या वेळेला आपण तिकडे जाऊ तेव्हा तिकडे दाखवेल मी तुम्हाला. दीदी सोबत जा, माऊ सोबत जातो. जाय दीदी, याला घेऊन जा, याला घेऊन जा. गार्डन असं दिसतंय खालून. तिकडे अक्षरा बघा कशी झोका खेळते. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की इकडे तीन मंदिर आहेत. फर्स्ट अय्यप्पाचं मंदिर अ, त्या साईडला आहे. इकडे कालिका माताचं मंदिर आहे जिथे मी आता उभी आहे तिथे, आणि महादेवाचं मंदिर आहे ते वरच्या साईडला आहे. तर तुम्हाला कालिका माताचं मंदिर मी दाखवते. आईचे पावलं आणि तुम्ही बघू शकता कालिका माताचं मंदिर किती.
खरंच खूप छान वाटतंय. आणि हे पुजारी वगैरे आहे तिकडे. इकडे महादेवांचे महादेवाची पिंड आहे इथे. आणि या व्यतिरिक्त नंदी, समई चालू आहे, बघू शकता तुम्ही. अगरबत्ती वगैरे लावलेली छान, खरंच खूप छान वाटतंय. Aarvish बघा अक्षराला त्रास देतोय. ह्या दोघांचं असं चालू आहे, मावशीचं आणि आर्विशचं. तर चला, दर्शन तर झालंय आमचं घेऊन, आता आम्ही निघ निघेल थोड्या वेळात. अक्षरा कसं वाटतंय? भारी वाटतंय. इकडे बघू शकता आर्विशचे काय प्रयत्न चालू आहे. इकडे इकडे मोठा बाबू, मोठा वाजव कर थोडं उंच त्याला, कर उंच. आ आले वा, छान छान. हा बस झालं, बस झालं. हे अशा प्रकारे सृष्टीचक्र चालू आहे आणि हे सगळेजण पाहत आहेत.
और दिल से कहें, मीठे बाबा, प्यारे बाबा, मेरे सब कुछ आप हो। तुम ही हो।
सृष्टीचक्र चालू आहे आणि तुम्हाला दाखवलं आहे मी तुम्हाला दाखवलं मी सृष्टीचक्र चालू आहे तिकडे, हे बघा. तर मग चला, मी आता घरी आले आहे आणि बसले. खरं तर खूप मजा येत होती तिकडे. Aarvish पण खूप खेळला, अक्षरा पण खेळली, आमची धमाल आली जाम तिकडे. आणि आता जस्ट येऊन बसले घरामध्ये. स्वयंपाक बघू काय बनवायचं आहे. दुपारचं वरण भात बनवलेला होता आम्ही, म्हणजे जायच्या आधीच थोडा वरण भात बनवला होता. आणि मग आता फक्त भाजी आणि चपाती करायची मला. आज गुरुवार आहे, तर मग नॉनव्हेज वगैरे काय खात नाही, तुम्हाला तर माहिती आहे. प्लस स्वामींच्या मठामध्ये पण आज नाही गेलो, तर बघूया, कारण तिकडनं येता येताच मला साडेआठ वाजलेत आणि मी जाऊपर्यंत मठ बंद होऊन जाईल. त्यामुळे मग आज स्वामींच्या मठात पण नाही गेलो. आणि विशाल ऑफिसमधनं घरी आलेत, बसलेत विशाल पण आर्विशला घेऊन. तर मग असं चालू आहे सगळं. स्वयंपाक बघू आता, भाजी कसली बनवायची अजून विचार नाही केला, पण पटकन मी भाजी आणि चपाती करून घेईल. मग.
आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. अ, जेवणामध्ये वरण भात, मटकीची भाजी, चपात्या असं मस्त स्वयंपाक केला होता. सोबत लोणचं, पापड हे सगळ्या गोष्टी होत्या. आणि अ, दाखवलं नाही मी जेवताना वगैरे, पण अ, जेवण खूप छान झालं होतं. सगळ्यांनी पोटभर जेवण केलं. आणि आता विशाल आर्विशला राऊंड मारायला खाली घेऊन गेले. जरा जरा बाहेर चालून आलं का थकतो आणि मग लवकर झोपतो तो. त्याच्यामुळे त्याला चालवा राऊंड मारायला घेऊन जातात विशाल, रोजच घेऊन जातात. आणि त्याला पण बरं वाटतं, फ्रेश वाटतं, मग आल्यावरती लगेच झोपतो तो. आणि अजून अ, मग अ, बोलाल तर अ, हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय.